नमस्कार, मी हर्षला, महाजॉब कट्टा या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. वर्क फ्रॉम होम जॉब आहे मित्रांनो. स्विगी या कंपनी अंतर्गत जागा निघालेल्या आहेत. कस्टमर सपोर्ट या पोस्टसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. वर्क फ्रॉम होम जॉब असणार आहे. सॅलरीचा जर विचार केला तर बारा ते चौदा हजार या ठिकाणी तुम्ही कमवू शकणार आहात मित्रांनो. वर्क फ्रॉम होम जॉब आहे. तुम्ही फ्रेशर आहात, एक्सपिरियन्स आहे तुमच्याकडे, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. त्याचबरोबर क्वालिफिकेशनचा जर विचार केला, जर तुमचं बारावी झालेलं आहे, ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात मित्रांनो. तर त्याचबरोबर ह्यासाठी काय काय रिक्वायरमेंट आहेत याची माहिती आता स्क्रीनवर बघूया. तर डिस्क्रिप्शनमध्ये मी जी लिंक दिलेली आहे ती लिंक जेव्हा तुम्ही ओपन कराल तर तुम्हाला अशा प्रकारचा एक इंटरफेस ओपन झालेला दिसेल, ज्यामध्ये customer support executive Hindi work from home job असणार आहे मित्रांनो. तर ह्या ठिकाणी तुम्हाला हिंदी फ्लुएंट असणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर ही पोस्ट आहे टेली परफॉर्मन्स, या ठिकाणी तुम्हाला जॉब रोल असणार आहे. Zero to three years experience सांगितलेला आहे, म्हणजे फ्रेशर्स पण या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहेत. वीस वॅकेन्सी आहेत या ठिकाणी. वर्क फ्रॉम होम जॉब असणार आहे, रिमोट जॉब आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. त्याचबरोबर जॉब रिक्वायरमेंट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. लँग्वेज तुम्हाला हिंदी आणि इंग्लिश येणं गरजेचं आहे, पण ह्या ठिकाणी काम हे पूर्णपणे तुम्हाला हिंदी मध्येच असणार आहे. इंग्लिश बेसिक असेल तरी सुद्धा या ठिकाणी चालणार आहे. प्रोसेस असणार आहे, सहा दिवस या ठिकाणी काम असणार आहे, एक दिवस रोटेशनल ऑफ असणार आहे, एक दिवस सुट्टी असणार आहे तुम्हाला या ठिकाणी. त्याचबरोबर प्रेफर लँग्वेज या ठिकाणी हिंदी विथ इंग्लिश असणार आहे. एक्सलेंट कम्युनिकेशन या ठिकाणी असणं आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर तुमचं बारावी झालंय, त्याचबरोबर तुम्ही ग्रॅज्युएट आहात, अंडर ग्रॅज्युएट आहात, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सॅलरी चौदा ते बारा हजार तुम्हाला या ठिकाणी पर मंथ सॅलरी दिली जाणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर या ठिकाणी दोन एच आरचे नंबर दिलेले आहेत. या नंबरवरती डायरेक्टली तुम्ही तुमचा रिझ्यूम सुद्धा सेंड करू शकता. तुम्हाला कुठल्या पोस्टसाठी अप्लाय करायचं आहे त्या पोस्टचं आधी नाव मेन्शन करा आणि त्यानंतर तुमचा सी व्ही या नंबरवरती सेंड करा. त्याचबरोबर जर तुम्हाला डायरेक्टली सुद्धा सेंड करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय नाववरती क्लिक करून डायरेक्टली सुद्धा अप्लाय करू शकता. या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती दिलेली आहे. याची जी लिंक आहे ती सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आधी डिटेल माहिती वाचून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी अप्लाय करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांवर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.